सर्व शेतकऱ्यांना मित्रांनो अत्यंत तातडीचा मेसेज आहे. आज रात्री दहा नंतर मध्यरात्री व उद्या एकवीस जूनला राज्यातील दहा ते पंधरा जिल्ह्यामध्ये या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. कोणकोणत्या भागामध्ये कोणकोणत्या तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता आहे ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तुम्हाला विनंती, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाही, चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. व तुमच्या भागामध्ये पाऊस झाला असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते देखील आपल्याला लोकेशन कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आपण या ठिकाणी मराठवाड्यापासून सुरुवात करणार आहोत मित्रांनो. आज रात्री दहा नंतर व आज मध्यरात्रीला तसेच उद्या एकवीस जून रोजी या ठिकाणी मराठवाड्यातील नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या जिल्ह्यामध्ये मित्रांनो ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. आपण स्क्रीनवरती बघू शकताय नांदेड, पूर्णा या भागामध्ये मित्रांनो आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. तसेच बसमत या ठिकाणी सुद्धा आपल्याला येलो अलर्ट पाहायला मिळतो. या ठिकाणी सुद्धा आपल्याला मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आज रात्री दहा नंतर पाहायला मिळते. हिंगोली, जिंतूर, परभणी, माजलगाव या ठिकाणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, पैठण या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आज रात्री पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये देखील भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पुढील काही तासामध्ये मध्यरात्री आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच मित्रांनो विदर्भामध्ये जर पाहिलं तर आपण बघू शकता अकोला जिल्ह्यामध्ये, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये मित्रांनो आपल्याला संपूर्ण भागामध्ये भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर अमरावती, वर्धा या भागामध्ये देखील आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो वणी या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पुढील काही तासामध्ये पाहायला मिळत आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, अहमदनगर या संपूर्ण भागामध्ये मित्रांनो ढगफुटी सदृश पाऊस तर काही ठिकाणी मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तर कोकणपट्टीमध्ये मित्रांनो सकाळपासूनच या ठिकाणी ढगफुटी सदृश तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस होत आहे. त्या ठिकाणी सुद्धा आज रात्री आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर नाशिक, जळगाव, मालेगाव, नंदुरबार या भागामध्ये देखील आपल्याला भाग बदलत मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. परंतु मित्रांनो एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा विचार केला आज मध्यरात्री तसेच उद्या एकवीस जून रोजी तर या ठिकाणी मराठवाडा तसेच विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र या संपूर्ण भागामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस भाग बदलत तर काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा मान्सून या ठिकाणी सक्रिय होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.